रामदास निर्मळ सारखे असे अनेक एजंट रोज घरी येतात, रोज धमक्या द्यायच्या, हा तू हे करू नको, ते करू नको, याच्याबरोबर बोलू नको. त्याच्या स्वतः प्रकल्प अधिकारी सुद्धा मला सांगतो की तू या माणसाबरोबर का बोलते, त्या माणसाबरोबर का बोलते, म्हणजे यांचा काय राईट आहे मला बोलण्याचा? यांची काय मला तर या सगळ्या भीतीने या दडपणाने आम्ही घाबरून आहे ना गप्प बसायची वेळ येते आम्हाला.
त्यांनी तुम्ही गंभीर आरोप. मॅडम, तुम्ही अ, संपर्क केला होता आम्हाला, अ, आदिवासी प्रकल्प कार्यालयाची बातमी पाहिली होती आणि अ, बोलायचं असं म्हटलं तुम्ही काय बोलता?
नमस्कार, मी सविता सदैव मते, आदिवासी कार्यकर्ता. मला आदिवासी सेवक पुरस्कारही भेटला. मा सामाजिक कार्याचा म्हणजे माझं सामाजिक कार्य चांगल्या प्रतीचं असल्याकारणाने मला आदिवासी सेवक पुरस्कार भेटला. आत्ता मी ही काल आहे ना मॅडमची एक बातमी पाहिली प्र प्रदीप देसाई यांच्या विरोधात, त्यामुळे मग मी तुम्हाला संपर्क केला की ही ज्या मॅडमनी ही तक्रार केलेली आहे अतिशय योग्य आणि राईट आहे आणि याविषयी मला सुद्धा काहीतरी बोलायचं, माझं पण दुखणं तुमच्या पुढे मांडायचं, मीडियाच्या माध्यमातून समाजापुढे आलं पाहिजे, या हेतूने मी तुम्हाला संपर्क केला.
काय नक्की काय अ, दुखणं काय काय
म्हणजे काय झालेलं आहे सर की आम्ही आहे ना जवळजवळ आठ ते नऊ महिने दहा दहा चोवीस या तारीखला आम्ही या प्रकल्प अधिकाऱ्याविरुद्ध, म्हणजे हा अधिकारी नवीन नवीन जेव्हा आदिवासी कार्यालयात नियुक्त झाला म्हणून आम्ही त्याला भेटायला गेलो, त्याचं स्वागत करण्याकरता. त्यांनी डायरेक्ट आम्हाला उत्तर दिलं की तुम्ही तुम्ही आदिवासी लोकांना तुमचा वास येतो, तुमच्या राहणीमान चांगले नाही, तुम्ही आमच्यापासून लांब राहा, तुम्हाला आमच्यासारखं बोलण्याचा ॲटिट्यूड नाही किंवा राहण्याचे तुमचे कपडे बिपडे अशी रचना नाही, असं एकदम त्यांनी गलिच्छ भाषेत त्यांनी वा बोलणं केलं. आणि आदिवासी स्त्रिया तर म्हणे ह्या फार खालच्या दर्जाच्या असतात. मग हे असं जेव्हा त्यांनी ते भाष्य केल्याच्या नंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज केलं होतं. म्हणजे ही गोष्ट आहे दहा दहा चोवीस दोन हजार चोवीस. याच्या नंतरला आम्ही हे हा तक्रार अर्ज नुसतंच पोलीस स्टेशनला दे न देऊन न थांबता मंत्रालयात दिला, आदिवासी मंत्रालयात दिला, उपमुख्यमंत्र्यांना दिला, म्हणजे सगळ्यांनाच आम्ही त्याचा पाठपुरावा केला. जवळजवळ आठ ते नऊ महिने आम्ही मंत्रालयाची पाठराखण करत होतो आणि पोलीस स्टेशनला वारंवार जात होतो, परंतु काय कोणी आमची दक्षताही घेतली नाही आणि काहीच घेतले नाही. हे सगळं दुखणं मला आज तुमच्या माध्यमातून हे पुढे आणायचं आहे.
अ, तुमचं इंटेन्शन, तुमचा हेतू काय होता की तिथं कार्यालयात जायचंय, त्यांचा सत्कार करायचा आहे, नक्की हेतू काय होता?
त्या कार्यालयात जायचा हेतू असा होता की चला नवीन अधिकारी आलेले आहे, आपल्याला त्यांच्या माध्यमातून नवीन काही योजना भेटतील, आमच्या समाजाला काहीतरी उत्कृष्ट होईल, या हेतूने आता आपल्याला पुरस्कार भेटला त्याचं काहीतरी आपण चीज केलं पाहिजे, या हेतूने मी तिथपर्यंत जात होते की आमच्या समाजाला प्रकल्प कार्यालयामार्फत काहीतरी योजना आल्या पाहिजे, जे आताच्या म्हणजे कसं आहे एकविसाव्या शतकाच्या याच्या गरजेनुसार तुम्ही त्या आल्या पाहिजेत. नुसतंच ते जुन्या पद्धतीचे न्या घरघंटी न्या अमकं हे हे न देता आम्हाला काहीतरी नवीन हे पद्धतीचे, म्हणून आज आम्ही त्यांच्यापर्यंत जात होतो. त्यांना भेटण्याकरता म्हणलं चला आपण काहीतरी आपले नवीन मुद्दे मांडता येतील, आपल्याकडे बचत गट आहेत त्यांच्या माध्यमातून काहीतरी करता येईल, म्हणून आम्ही त्यांना नवीन प्रकल्प अधिकारी आला, आम्ही त्यांना आनंद झाला की चला बाबा काहीतरी तो करेल या भावनेने आम्ही त्याला भेटायला गेलो.
अ, त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की आदिवासी समाजासाठी मी अहोरात्र काम करणार आहे, मी अजिबात मागे हटणार नाही. नंतर ते असं कसं काय, याला काही तुमच्याकडे काही पुरावा आहे का? असं काही कुठे असं काही बोलते?
नक्कीच. ते म्हणतात ना अहोरात्र काम करणार आहेत, काय काम केले त्यांनी? गेल्या वर्षभरात हा अधिकारी नियुक्त झाले, केवळ आजपर्यंत त्याच्या नुसत्या तक्रारी, नुसत्या तक्रारी. त्यांनी असं ठो ठोस काम केलंय काय? एखादी योजना मंजूर केलेली, रस्त्याला काम टाकलेले, किंवा अमुक अमुक ठिकाणी एखादा मेळावा घेऊन आमच्या आदिवासी गरीब लोकांसाठी काहीतरी त्यांनी त्याच्यातून मार्ग काढलेले आहेत, त्यांच्या रेशन कार्ड काढून दिलेले आहेत, किंवा जातीचे दाखले काढून दिलेले आहेत, किंवा त्यांच्या आरोग्याचे काही मेळावे घेतले, असं काही एक त्यांनी आजपर्यंत कार्य केलेलं नाही. केवळ हा नुसता भूल थाप्या, केवळ हा हा हे मंत्रालयापर्यंत आम्ही अर्ज केलेले आहेत. वर्षानुवर्ष आम्ही जवळजवळ दहा आठ दहा महिने हेलपाटे मारतोय, कोणी सुद्धा आमची दक्षता घेत नाहीये. आणि हा केवळ त्याच्या त्या गोड बोली या वृत्तीवरती आणि त्याच्यामुळे तो सगळ्यांना असं दाखवतो मी अमकं करतो कर ते करतो, पण काही एक करत नाही.
याचा नक्की म्हणण्याचा उद्देश काय की अ, यांनी काहीच करत नाहीत असे शंभर टक्के?
नक्की नक्की मी अहो शंभर टक्के मी सांगू शकते. आज तुम्ही एक वर्षभर ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरात आता एखादी स्त्री आपण एखाद्या घरामध्ये आली, निदान झाडून तर काढेल. त्या व्यक्तीने ते काही एक कार्य न करता, तुम्हाला सांगितलं ना, कुठेतरी त्यांनी आमच्या आरोग्य शिबिरं त्यांनी लावली पाहिजे होती, त्यांनी आमच्या कातकरी बांधवांकरता किंवा आमच्या आदिवासी एखादा मेळावा घेऊन तिथे काहीतरी आमच्या प्रगतीच्या दिशेने त्यांनी काहीतरी आम्हाला तिथे ठोस कार्यक्रम घेतला पाहिजे होता. कुठल्या योजनांत देत तर नाहीच, नुसत्या ह्या कागदावरती. आज तुम्हाला एक गंमत सांगते तुम्हाला, मला वाटतं हे दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस मध्ये काही टेंडर आले. आपल्या आता मला वाटतं दोन महिने झाले असतील. हा एक मंडप डेकोरेशन या या पद्धतीचा एक टेंडर घ्यायचे होते. ते टेंडर आणि नाश्ता भोजन हे देण्यासाठी एक दोन टेंडर, हे टेंडर त्यांनी कागदपत्री सर्व पद्धतीने सगळं ॲग्री करून घेतलं. आम्ही डिपॉझिट भरलं, अनेक संस्थेने भरलं. बरं तुला आम्हाला कुणालाच काम द्यायचं नाहीये तर आमचे डिपॉझिट अडकून ठेवायचे काहीच कारण नाही. जर तू पण एक तारीखला टेंडर भरायची आम्हाला तारीख देतो, दहा तारीखला तू ओपन करणार होता, ते ओपनही करत नाही, मग तीस तारीख सांगितलं जाते, म्हणजे तीस तारीख अख्खा महिना आमचा त्याच्यात जातो, पण तो ते अजूनपर्यंत त्यांनी ते ओपन केलेले नाही. आमचे डिपॉझिट त्यांनी तसेच दडपून ठेवलेले आहेत, दाबून ठेवलेले आहेत. मग याचा अर्थ काय होतो, हा कामच करायचं नाही, याला फक्त कागदपत्रे याला दाखवायचं की मी याव करू शकतो, त्याव करू शकतो, टेंडर काढू शकतो, या आदिवासी समाजाची प्रगती करू शकतो. काही एक करत नाही. आज जवळजवळ चार सहा महिने झाला आम्ही नुसतं ते टेंडर आणि योजना यांची कागदपत्र रंगवतोय. आज आमच्या आदिवासी बांधव आज डोंगर दऱ्यातला माणूस तिथपर्यंत येतोय, दहा वेळा येतोय, त्याचे अनेक प्रकारचे कागदपत्र तिथे त्यांनी घेतो, नाही असं नाहीये, पण कुठल्याही प्रकारची एकही योजना आलेली नाही. फक्त ही कागदपत्रे लिखित आहे, हे फक्त दाखवण्यापुरतं आहे. मग हम्म
मॅडम, आपण अ, जे बोलतात त्याच्यावरती आम्ही अ, जे अ, प्रकल्प अधिकारी आहेत प्रदीप देसाई त्यांच्याशी पण बोलणार आहोतच. जर यदा कदाचित त्यांनी अशा काही योजना केल्यात असं दाखवलं तर मग आपलं काय म्हणणं असेल?
नक्कीच नक्कीच टाकून द्यावं त्यांनी. माझं तर स्पष्ट आणि हे मत आहे की त्यांनी काय काम केलं एक वर्षभरात दाखवून द्यावं. नुसतं कागद नाचू नको म्हणावं. वास्तविक आम्ही जेवण स्वयंपाक केलाय तर तो स्वयंपाक आम्हाला दाखव. नुसता तुम्ही रिकामी भांडी दाखवायची आणि म्हणायचं स्वयंपाक केला हे दाखवू नको. हे कागद दाखवून आम्हाला बोलू म्हणजे काय म्हणतात भूल थापायला आम्हाला दाखवू नको. प्रत्यक्ष हे काम केलंय, रस्त्याचं काम केलं तर दाखव ना, हा रस्ता केला नाही. तिथे आरोग्य शिबिर घेतलं तर दाखव तिथे आरोग्य शिबिर घेतलेलं. आम्ही नक्कीच आम्हाला आनंद वाटेल की निदान आमचं काम नाही तर परंतु आमच्या काही बांधवांचं काम करतोय, नक्कीच आम्हाला आनंद वाटेल. परंतु याचं असं काही नाही. आज नुसतं तेही टेंडरच नाही आहेत, तर अशा अनेक योजना आहेत ज्या आमच्या आदिवासी लोकांकरता, त्यांच्या प्रगती करता, त्यांच्या उन्नती करता शासन राबवतो. परंतु त्या ह्या सगळ्या योजना फक्त कागदावरती आहेत, वास्तव्यात काही नाही.
मॅडम, मगाशी तुम्ही सांगितलं की योजनांसंदर्भात सांगितलं, त्यानंतर तुम्ही तक्रार दिली असं मगाशी म्हटला, बरोबर आहे.
हम्म. हम्म. नक्की. हो हो
मग तक्रार दिली असं म्हटलं तर तुमची तक्रारची दखल घेतली नाही आणि आमची बातमी पाहिल्यानंतर त्या मॅडमची तक्रार घेतली असं तुम्ही म्हणतात आणि तुम्ही संपर्क साधलेला आहे.
हं. हा हा.
मग मॅडमची तक्रार घेतली जाते, तुमची तक्रार घेतली जात नाहीये. म्हणजे तुमच्या तक्रारीमध्ये काही तथ्य होतं का नक्की की नव्हतं?
नाही, नक्कीच होतं, नक्कीच होतं. परंतु काय झालं आता बघायला गेलं तर आम्हाला त्यांच्याकडे एजंट आहे.
आरोप केलेला आहे की ते तुम्हाला धमकी देत आहे.
हम्म.
अशी धमकी अगोदर तुम्हाला किती वेळा दिली त्यांनी?
अहो, सारखं सतत धमकीच्या याच्या दडपणाखाली तर आम्ही आज मागे बसलोय, गप्प बसलोय आणि केवळ ह्या महिलेची बातमी घेतली म्हणून आज इथपर्यंत आलोय. तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर त्याचं कारणच आहे की तिला न्याय मिळू शकतो तर आम्हाला काय नाही. परंतु आम्ही याच्या भीतीला घाबरून, याच्या दहशतीला घाबरून, याची माणसं रात्री येतात, दिवसा येतात, सब झोपेतून उठत नाही तर याची माणसं आमच्या दारात उभी असतात. हा कंटाळून गेलो. बरं तुम्हाला असं माझं जर खोटं वाटत असेल तर माझ्या घरी विचारा, आमच्या गावातल्या लोकांना विचारा की याची माणसं येतात की नाही. एक बचत गटाला मागच्या पंचवार्षिक याच्या दोन चार वर्षापूर्वी जुन्या अधिकाऱ्यांनी बचत गटासाठी एक मशीन मंजूर केली होती, प्रिंटिंग प्रेस म्हणून. याचा काय राईट आहे? आज पाच वर्षापूर्वी दिलेल्या गोष्टी ते आता त्यांनी उकरून काढायचं आणि आता तपास लावायचं. चार चार वेळा त्या मशीन तपासायला तुझी माणसं येतात काय येतात?
काय येतात मला हे म्हणायचं. आणि तेच बचत गटाला काय येतात, अख्ख्या पुणे जिल्ह्याच्या अनेक बचत गटांना त्या मशनी भेटल्या, तिथे काय जात नाहीये, कारण त्या बचत गटात मते मॅडम नाही. या बचत गटात मते मॅडम आहे म्हणून त्या बचत गटाची तुम्ही हॅरेसमेंट करायची का? बरं तिची करता तर करता, बचत गटाची करता. आणि जे कर्मचारी येतात त्यांना फक्त तेच काम आहे का की फक्त जा मते मॅडमची फक्त इन्क्वायरी करा? म्हणजे तुम्ही फक्त आमची आमच्या जीवावरती हे कर्मचाऱ्यांचा फुकट पगार काढायचा आणि नुसतं तुमच्या मनमानी कारभार करायचा का? हेच सिद्ध होतं.
म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं काय?
म्हणजे हा व्यक्ती जो आहे हा केवळ स्वतःपुरतं जगणारा माणूस आहे. यांनी यांना स्वतःचे खिसे भरायचे आणि काय करतो त्याचं त्यालाच माहिती. दुसरा किती चांगला माणूस असला तर त्याच्या पायाखालीच दबला गेला पाहिजे, ही त्याची त्याची.